तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि त्याचसोबत साईडचा बेल आयकॉनसुद्धा ऑन करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा मस्त भारी मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत मित्रांनो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला खूप छान छान अशा कमेंटसुद्धा करा मित्रांनो, कारण व्हिडिओ करायला खूप मेहनत घेते घ्यायला लागते आणि तुमची एक कमेंट ते आम्हाला व्हिडिओ करण्यासाठी होप्स देत असे. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की कमेंट करा. तुम्ही बघू शकता किती मस्त चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत मित्रांनो. काम पच्चीस नाही पचास झालेलं आहे मित्रांनो. चला बाय बाय.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आहोत आपण खाडीमध्ये आक्याच्या सहाय्याने चिंबोऱ्या पकडायला आणि आज आपल्या सोबत आहे इकडे धैर्य आहे, सचिन आहे आणि सचिनचा मुलगा आद आदनिक, तो पहिल्यांदाच आलेला आहे खाडीमध्ये मजा करण्यासाठी. तर बघूया आज आपल्याला पा समुद्राला भरती तर लागलेली आहे आणि आता बघूया ह्या लोकेशनला आपल्याला चिंबोऱ्या काय भेटतात, कशा भेटतात.
लोकेशन खतरनाक आहे.
खूप खूप दिवसानंतर, दिवसा म्हणजे महिन्यानंतर आलेलो आपण इकडे ह्या आपल्या जागेवर.
वर्षानी.
तर आता पाणी तर भरायला लागलेलं आहे लोकेशनला. बघूया आता चिंबोऱ्या काय भेटतात त्या. आणि आज आपण चिंबोऱ्यांचा खाना म्हणून आपण बेबी शार्क मुशी लावलेला आहे. क्या बांधताना काय तुम्हाला दाखवलं नाही, कारण बांधण्याचे व्हिडिओ करतपर्यंत खूप टाईम झाला असता, म्हणून पटापट टाक्या बांधल्या आणि आपल्या लोकेशनवर पोचलो आहे. आणि बघूया आता चिंबोऱ्या किती भेटतात त्या. पाणी तर भरायची सुरुवात झालेली आहे आणि चिंबोऱ्या काय भेटेल त्या आता व्हिडिओ मार्फत तुम्हाला बघायला भेटेलच. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येत राहीन. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या बेल आयकॉन ऑन करा. तर चला आता पटापट आक्या टाकून घेऊ बाई. आता दोन आक्या टाकलेल्या आहेत, आता पुढं अजून सगळ्या आक्या टाकून घेऊ आणि मग बघूया चिंबोऱ्या किती भेटतात मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू पहा. तो बघ धैर्य तिकडं आक्या बसवतोय मस्त की. छोटी चिरोटी आहे मित्रांनो, हे बघा पाणी आता भरायची सुरुवात झालेली आहे. एकदम लोकेशन एकदम खतरनाक आहे मित्रांनो. आतमध्ये जालकीमध्ये जाऊन आपल्याला आक्या टाकायच्या आहेत या. आता खूप महिन्या नाही वर्षांनी मला वाटतं आलो असेल या जागेवर. तर बघूया आता काय भेटतोय तो. आणि याज्ञिक तर पहिल्यांदाच आला. याज्ञिक काय दमलास काय? नाही ना, कारण याज्ञिकला सवय नाही याच्यामध्ये. आज हाऊस म्हणून दिवाळीची सुट्टी पडलेली आहे त्यामुळे तो आलेला आहे. तर बघूया आज मजा करायला आलोय, चिंबोऱ्या किती भेटतात त्या. आणि धैर्य तर काय आपला तो बघा, तोच आक्या टाकते सध्या. तो बघा, तो बघा इधर.
मित्रांनो बघा अशा जागेमध्ये अशा टाक जागेमध्ये आख्या टाकायचे आपल्याला.
मित्रांनो आता आख्या टाकून घेतो.
आता काहीतरी किती आख्या राहिल्या आता? चार शेवटच्या आख्या राहिल्यात, ते आपण पटकन टाकून घेऊ. आता अकरा झाल्या टाकून, बस चला. तर मित्रांनो बोनीचा चिंबोऱ्या धैर्याने इकडे काढलेला आहे. हा बघा
भेंग्या
ढेंगे कुर्ली आहे कुर्ली.
कुर्ली कुर्ली आहे,
तर अशा प्रकारे आपली बोनी झालेली आहे. धैर्य कसा वाटतंय बोनीचा चिंबोरा काढ?
एक नंबर कडक. पहिलाच मोठा आलाय मीडियम म्हणजे.
मोठा म्हणजे चांगली आहे आणि भरलेला आहे. जा पिशवी टाक. तर मित्रांनो तिकडं मी आख्या आणायला गेलो आणि इकडं धैर्याने काम पच्चीस केलंय.
कवटाने भरलेली कुर्ली,
आणि ही शंभर टक्के भर कवटाने भरलेली चिंबोरी आहे, कारण साईडला तुम्ही लाल कलरचा गुल बघू शकता.
कवटाने भरलेली कुर्ली, शंभर रुपयाची चिंबोरी झाला सर.
धैर्याने शंभर रुपये कमाई केलेली आहे सकाळ सकाळ. आणि अशा चिंबोऱ्या भेटायला लागल्या का जरा मनाला पण मनाला पण समाधान होतं मित्रांनो.
जागा बघा मित्रांनो.
काम पच्चीस आज नाही पचास आहे. चल आके टाकून घे. तर लोकेशन बघू शकता.
मित्रांनो काय टाकते लोकेशन बघा खतरनाक.
आता लाचच्या आपल्या किती चार आके आहेत अजून,
चला त्या टाकू इकडे आपण.
पटापट टाकून घेऊ आता. चल पुढे जाऊ, तिकडं तिकडं चल जायला होईल.
नाही जागा नाही झाला.
तर मित्रांनो आक्या टाकता टाकता आपण अशा दोन चार आक्या उचलल्या तर आपल्याला चार चार चिंबोरी अशीच भेटलेत. आक्या टाकता टाकतात चार ते पाच चिंबोरी अशीच भेटलीत.
पाच आहेत, पाच पाच.
तर ते आता पहिला बांधून घेऊ. आणि पाणी भरायची सुरुवात तर झालंय आणि आता मग आख्या चिंबोऱ्या बांधून घेऊ आणि मग बाकी उचलणे करू. पाणी किती भरते ते अजून काय आपल्याला आयडिया नाही इथे, कारण आपण वर्षाच्या नंतर आलेलो ह्या जागेवर. तर आता आपल्याला पाच चिंबोरी भेटली, ते पहिले बांधून घेतो आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करू. व्हिडिओ पूर्ण पहा.
मित्रांनो आता चिंबोऱ्या बांधून घेतो तुम्ही. हे बघा, हे बघा. मी चालू केलं.
केली चालू, चल उचल. आला आला काढला का
कुर्ला कुर्ली कुर्ली मित्रांनो, काम पच्चीस खाऱ्या पाण्याची चिंबोरी भेटली मित्रांनो.
कुर्ली,
ही बघा
गुलानी भरलेली चिंबोरी दाखव कशी आहे.
चिंबोरी बघा
टाक चल टाक, टाइमपास नको. घालवशील घालवशील असा करतो हो तू.
फाटलेली आहे, फाटले. ही बघ
खाऱ्या पाण्याची चिंबोरी. आया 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 आया, नुसत्याच कुर्ल्या.
आईशा गुलानी भरलेली कुर्ली, कुर्ल्याच कुर्ल्या घ्या.
टाक.
एक पण आखी खाली नाही ना?
हम्म.
तू धैर्य तिकडे
काढली. मीडियम साईज आहे, एक नंबर आणि भरलेली चिंबोरी आहे ही बघा.
भरलेली.
अशा प्रकारे चिंबोऱ्यांचं काम पच्चीस.
नाही, चिंबोरी आहे, चिंबोड आहे का?
ढेंगा ढेंगा बारीक ढेंगा.
चालते चालते.
घरे आखी बसवतच काय?
नका,
चला
बरोबर बसेल ती. टाकलेली मी.
जागा बघा मित्रांनो, एक नंबर जागा आहे.
चिंबोरा आला इकडे. चिंबोरा चाहिए, आ जाओ. आई शपथ.
फसा दिया टाक.
का आला होता का नाही?
काय नव्हतं इथं टाक, इथं टाक.
कोण है इथे?
मित्रांनो आता ह्या उचलण्याची लाचची आखी आणि बघूया काय भेटतंय. आला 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 काय आहे?
कुर्ली कुर्ली
कुर्ली डुरली पुरली आली. एक नंबर भरलेली चिखलाची बघा, नुसता चिखल लागलेला आहे, बिलातून आलेली आहे.
सुरली गुलानी. ही बघ गुल बघ साईडला
फक्त आतापर्यंत एकच आखी आपली फेल गेले, बाकी मस्त सगळ्या आख्यांना चिंबोर आहेत.
तारेवरून.
तारेवरून काढलाय धैर्याने चिंबोरा.
या बघा, घ्या.
मीडियम साईज आहे पण चांगला भरलेला आहे. तर अशा प्रकारे काम पच्चीस.
पच्चीस पचास.
तर मित्रांनो हे बघा, हे अशा आता आपण चिंबोऱ्यांचे पिंजरे म्हणजे crab ट्रॅप टाकलेले आहेत. त्याला आस लावले आपण मुशी बेबी शार्क. पाणी भरतोय आता आणि आता शेवटला एकदम जेव्हा आपल्या आख्या उचलून होतील पूर्ण तेव्हा आपण लास्टला बघणार आहोत ह्या पिंजऱ्यांमध्ये किती चिंबोरी भेटलीत. हा इथे एक टाकलाय आणि तिकडं पुढे एक धैर्य टाकतोय आतमध्ये. जाग्याचं लोकेशन बघशील ना मित्रांनो, खतरनाक एक नंबर लोकेशन आहे मित्रांनो. आणि चिंबोरी पण तुम्ही बघितला तर आख्यानं आपल्याला चिंबोरी काय भेटली ती सगळ्या कुर. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला या उचलणीला भरपूर चिंबोरी भेटलीत, पण त्याला आता आपण पटकन बांधून घेऊ, कारण ह्याच्या पुढं अजून आपल्याला उचलण्या करायचं आहे. पाणी जोराने भरतोय. काला चिंबोरा आहे, निस्ता भरलेला आहे. आणि
इकडे पण
हात लागला. हे बघ, या बांधलेल्या.
आतापर्यंत त्या एका उचलण्याचे आहेत आणि ह्या गोणीमध्ये आहेत त्या अजून.
गोंद दाखव.
हे बघा, ह्या गोणीमध्ये आहेत चिंबोरी अजून भरपूर. ह्या दुसऱ्या उचलण्याच्या आहेत, त्या पटापट आता बांधून घेऊ आणि नंतर तिसरी उचलणी करायला जाऊ आता.
हात लागला दोन तीन, एकाच ठिकाणी लागले दोन तीन. काला आहे नुसता. क्वालिटीची चिंबोरी कवटाने भरलेली आहे बघा. लाल लाल दिसते साईडला, सगळा कवट आहे लाखेच्या नुसत्या.
निश्चित लाख
आणि हा बघा जागा बघा, या बघा चिंबोऱ्या ये बघ निघली. मित्रांनो या बघा चिंबोऱ्या मा चिखलाने माखल्यात, त्या धुवून घेतोय. नुसत्या निघलेल्या आहेत बिलातून. उचलते बघा मित्रांनो चिंबोऱ्या.
दोन उचलण्याच्या चिंबोऱ्या अजून त्या पिशवीत आहेतच.
मित्रांनो आखी आहे, बघूया काय लागतंय.
लागलंय.
चालतंय.
भेटली मित्रांनो बघा. मित्रांनो बघा चिंबोरी लागलंय, मीडियम साईज.
बघा
नाखी आहे, बघूया काय लागतंय.
ती बघा मित्रांनो,
कुर्ली आहे कुर्ली मित्रांनो, कुर्ल्यांचं काम पच्चीस. चल कुर्ली मित्रांनो, कुर्ल्यांचं काम पच्चीस. कवटाने भरलेली कुर्ली.
साईज पण बघू शकता.
साईज बघा मित्रांनो. चल ढेंग्या मित्रांनो, हा बघा काला डोम,
या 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 ढेंग्या काढला काम, काला डोम काढला काम.
काम पच्चीस.
बापया टाक चल
हा बघा काम पच्चीस. मित्रांनो काम कसं आहे पच्चीस पचास.
टाक.
बोलो ना बिल आहे.
तर मित्रांनो हा बघा इथं आता चिंबोरा खणून काढते, बघू किती निघतात त्याला. आता पण दाखव पिशवी, दाखव पिशवी दाखव. ही बघा मित्रांनो एक नंबर. किती दहा पंधरा आहेत काय?
जास्त आहे.
किती म्हणजे सगळ्यांच्या मिळून आहेत तेवढ्या का
तिघांची आहे.
तिघांच्या मिळून? बाबू दाखव तुझ्या पण दाखव किती भेटलं तुला. मित्रांनो हे बघा हे तिघ चौघ जण एकूण आहेत, त्या तिघ तिघाही पकडलेले हे बघा हे पण भरपूर आहेत. कुठले तुम्ही?
वरखल
वडखल वर्षी आलो इकडं. इथं एक नंबर काढला बघा. हा बघा इथं आकडी लागते का रे? हा बघा इथं लागतेच. बिलाची चाऊल बघू शकता. आता बघूया निघते काय चिंबोरा. मुलं आहेत त्यामुळे पटकन नाही निघत, आता खोदायला लागेल बिल तो. चिंबोरी खदून काढण्यात मेहनत जाम. आख्या काय फक्त टाकल्या का पटापट चिंबोरी. पकड
तो बघ शंभरा पटला.
लागते ना आखीला. आ बघा एक नंबर, पण मेहनत जाम चिंबोऱ्या पकडण्याला. नांगा डायरेक्ट मारता.
चला
हा बघ तू पण वडकलताच.
हो
काय नाव का तुझा?
हो ना.
अविनाश. मित्रांनो अविनाशला खोदून काढलाय चिंबोरा. हा बघा इथं बारीक बिल दिसलाय. बिल दिसला का डायरेक्ट हात घालून. हा आलो चला जा.
जाऊ.
अल्ला अल्ला
बारीक आहे.
बारीक आहे पण जाम दमवलं त्यांनी. हे बघ किती खुशी साईज आहे बघ. एवढी साईज पण मेहनत किती बघा का, एवढीसा चिंबोरा पकडायला मेहनत किती लागते. आणि किती आतापर्यंत किती वेळा एक दोन तास झाले तुमचे? एक दोन तासामध्ये बघा किती चिंबोरी भेटली, चांगली चिंबोरी भेटली.
हो झाले.
चला तर नाही बघा अशा प्रकारे चिंबोरी एक नंबर सगळ्या कुर्ल्या भेटल्या आणि भरलेल्या आहेत एकदम. ह्या बघा आत्तापर्यंतच्या भेटलेल्या. आणि ह्या बघा कडक साईजच्या झाल्या आहेत. काम एक नंबर. पकड बिंदास, काय नाही चावणार. चला
चावलो नकोस त्याला.
पिशवी दाखव, हे उचलून दाखव. हे बघा काम पचास, एक नंबर.
असतील लावलं चाळीस पन्नास असतील ना?
हा चाळीस हा पस्तीस चाळीस असतील आरामात. आणि अजून आपले पिंजरे आणि आता एक लाचचा उचलणं होणार आहे, तर बघूया आता किती.
याच्यात आहेत परत.
हा ह्यात पण मित्रांनो त्या अजून बांधलेल्या आणि ह्यात पण आहेत बांधायच्या बऱ्याच. पण आता इकडं काम झालंय पच्चीस आणि वाजलेत आता सव्वा एक वाजून गेलेलं आहे. आता भूक पण लागले भरपूर.
काय नाही काय
आणि आणि हा बघा आमचा कोल्हा, हा बघा.
मित्रांनो
धीरे किती पकडले आतापर्यंत?
आंब पकडल्या मस्त नाही आला.
याच्यातल्या सगळ्या म्हणजे
थांबायचा का जायचा?
भेटतील तर थांबू.
हा
या बघा मित्रांनो
याच्यात आहेत अजून,
चिंबोऱ्यांचं काम पचास.
जाऊ दे, सोडून टाका चला पटापट. आता
एक काम कर इथे
या दहा आहेत आणि त्याच्यात आहेत परत चार पाच पंधरा आहेत.
दहा आहेत ना त्या, तीस चाळीस. हो ह्या तीस चाळीस असते, तीस तीस पस्तीस आहेत या मित्रांनो. ह्या दहा आहेत चिंबोऱ्या आणि ह्या सात आठ आहेत.
त्याच्यात असतील
थांबा.
आता या बांधाला पण आलाय जीवावर एवढ्या चिंबोऱ्या
या कधी आणल्या? या कुठे आणल्या?
हाय. मीडियम साईजचा आहे
चिंबोरी मित्रांनो एक पण नाही खाली आकी
मित्रांनो. हा आपला शेवटचा झोला आहे. आता पाणी पण ओट लागलेली आहे, म्हणजे आता ह्या लास्टला आपण ठेवल्यात ते आता तिकडून आपण ते आखे काढत येऊ तेव्हा डायरेक्ट आता पिशवीमध्ये भरून त्यांना घेतली आखी.
नाही ती काढली
इथली तीस तीस आहे जागाची होती.
ते कधी चिंबोरी लागते मित्रांनो बघा.
चिंबोरे आहेत पण आता छोटी साईज येते, पाणी कारण ओटलेलं आहे पूर्ण.
ही बघ या या मित्रांनो ही बघा
काम पच्चीस.
नुसत्या बिलातून निघलेल्या चिंबोऱ्या.
साठच्या वरती आहे आपल्याकडे.
किती असेल तुला वाटतं?
साठ पासष्ट.
साठ पासष्ट. तीन चार दिवस खा चिंबोऱ्या निसते. आता दिवाळीमध्ये फराळ कमी, चिंबोऱ्या जास्त.
फराळच नको बनवायला पाहिजे आता.
मित्रांनो अशा प्रकारे आपण हा इथे एक पिंजरा टाकलाय आणि हा शेवटचा पिंजरा आहे आपला. बाकी सर्व आख्या काढून झाल्यात. काय काही नाही.
काय नाही दिल्या मागाशी दिल्या
मगाशी इथं व्हिडिओ केलेलीच मगाशी.
नाही.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता पिंजरा काढून झाला आपला आणि सर्व आख्या आपला आता गुंडलून घ्यायच्या आहेत पटकन.
लास्टचा
पाच सहा आख्या गुंडलायच्या बाकी राहिल्यात आपल्या, त्या आख्या गुंडलून घेतो आणि टोटल फायनल तुम्हाला चिंबोरी किती भेटल्यात त्या दाखवतो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ मित्रांनो आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आज काम पच्चीस नाही पचास केलेलं आहे आणि चिंबोऱ्यांचं काम काढलेलं आहे आपण.
सव्वीस.
हे बघा पाणी आता अजून आता पाणी वाटायला लागलंय. मस्त चिंबोरी भेटली आज आपल्याला, एक नंबर चिंबोरी भेटली. चला आता आख्या सर्व गुंडलून घेतो आणि लास्टला चिंबोरी किती भेटलीत ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो फायनली आपण घरी पोचलोत आणि आजचा रिझल्ट बघा आपल्याला चिंबोऱ्या किती भेटल्यात त्या घरी दाखव.
मित्रांनो आज चिंबोऱ्यांना गेलेलो, बघूया किती चिंबोऱ्या भेटल्यात. या बघा पहिले, या बघा इकडे बघा मित्रांनो, या बघा हा टेलर आहे.
मित्रांनो ह्या एवढाच नाही,
आता बघा
ये तो ट्रेलर है आणि असली माल ये देखो.
ट्रेलर आहे मित्रांनो, बांधलेले नाहीत मित्रांनो.
ह्या इकडे का ठेवल्यात मित्रांनो, ह्या बांधलेल्या नाहीत म्हणून त्या ह्या ठेवल्यात आणि त्या सर्व आपण बांधलेल्या आहेत म्हणून त्या वेगळ्या ठेवल्यात. आणि आज एकूण टोटल फायनल रिझल्ट बघा, फायनल रिझल्ट बघा आपला.
या बघा मित्रांनो चिंबोऱ्यांचा चिंबोऱ्यांचा काम पच्चीस मित्रांनो, नाही पचास.
मित्रांनो फायनली आपल्याला आजचा रिझल्ट बघा, चिंबोरा एक नंबर भेटल्यात. ह्या इथे कमीत कमी मला वाटते तीस ते पस्तीस चिंबोरा आहेत आणि इकडं पंधरा ते सोळा चिंबोरा, पंधरा वीस पंधरा एक चिंबोरा ह्याच्यामध्ये आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला आज भरपूर चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत, भरपूर मेहनत घेतलेली आहे व्हिडिओसाठी. मित्रांनो व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ह्याच्या पुढे बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला आता तुम्ही बघू शकता लास्टला आपल्या चिंबोऱ्या किती भेटल्यात. तर आता व्हिडिओला इथंच एंड करतो. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Tata, bye bye.